मानवी शरीराच्या वाढीस, विकासास आणि आरोग्यसंपन्न आयुष्याला जर एखाद्या सूक्ष्म खनिजाची आवश्यकता सर्वाधिक भासत असेल तर ते म्हणजे आयोडीन. डोळ्यांना न दिसणारा हा खनिज घटक मेंदूच्या कार्यक्षमतेपासून ते शारीरिक उंची ठेंगणपणापर्यंत, बुद्धिमत्तेपासून ते समाजाच्या प्रगतीपर्यंत थेट परिणाम घडवून आणतो. पण दुर्दैवाने हाच आयोडीन जगभरातील कोट्यवधी लोकांना अपुरा पडतो आणि त्यातून निर्माण होतात अनेक गंभीर विकार. या समस्येबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी 21 ऑक्टोबर रोजी जागतिक आयोडीन न्यूनता विकार नियंत्रण दिन साजरा केला जातो. हा दिवस आपल्याला केवळ आयोडीनचे महत्त्व पटवून देत नाही, तर प्रत्येकाला आरोग्यदायी जीवन जगण्यासाठी आवश्यक पोषणाची आठवण करून देतो. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज जागतिक आयोडीन न्यूनता विकार नियंत्रण दिनानिमित्त आपण आपल्या शारीरिक आरोग्याच्या भल्यासाठी आयोडीनचे महत्त्व काय आहे हे जाणून घेणार आहोत. जागतिक आयोडीन न्यूनता विकार नियंत्रण दिन हा दिवस साजरा करण्यामागील उद्देश म्हणजे लोकांच्या आरोग्यावर आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारे गंभीर परिणाम अधोरेखित करणे. Goiter म्हणजेच घेंगरा, मानसिक विकासात अडथळा, मेंदूच्या पेशींमध्ये होणारी हानी, लहान मुलांमध्ये शिकण्याची क्षमता कमी होणे आणि गर्भावस्थेत आई व बाळाच्या आरोग्यावर होणारे अपायकारक परिणाम हे सर्व आयोडीनच्या न्यूनतेमुळे होतात. जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच WHO, UNICEF आणि आंतरराष्ट्रीय आयोडीन न्यूनता विकार नियंत्रण परिषद म्हणजेच ICCIDD यांनी या दिवसाला मान्यता दिली. त्यांचे मत स्पष्ट आहे, प्रत्येक माणसापर्यंत आयोडीनयुक्त मीठ पोहोचणे गरजेचे आहे, कारण हेच सर्वात सोपे आणि परिणामकारक साधन आहे. जागतिक आयोडीन न्यूनता विकार नियंत्रण दिन साजरा करण्याची सुरुवात आयोडीन संबंधी उद्भवणाऱ्या रोगांविरुद्ध सामूहिक लढा देण्यासाठी झाली. या दिवशी शासकीय तसेच स्वयंसेवी संस्था वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन करतात. शाळा, महाविद्यालय आणि आरोग्य केंद्रांमध्ये जनजागृती मोहिमा घेतल्या जातात. विशेष व्याख्याने, आरोग्य शिबिरे, रक्त व मूत्र तपासण्या आणि घरोघरी पोहोचणारी माहितीपत्रके यांच्यामार्फत आयोडीनयुक्त मिठाचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवले जाते. विशेषतः ग्रामीण आणि दुर्गम भागात जिथे अजूनही आयोडीनची कमतरता गंभीर स्वरूपात दिसते, तिथे हा दिवस अधिक प्रभावीपणे साजरा केला जातो. या दिवसाचा गाभा म्हणजे सर्वांसाठी आरोग्य. आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारे विकार हे टाळता येण्यासारखे आहेत. जर योग्य प्रमाणात आयोडीन मिळाले तर प्रत्येक बाळाचा मेंदू योग्य प्रकारे विकसित होऊ शकतो, प्रत्येक आईचा गर्भ सुरक्षित राहू शकतो आणि प्रत्येक नागरिकाची कार्यक्षमता टिकून राहू शकते.
एका अर्थाने हा दिवस हा केवळ आरोग्याचा नाही, तर मानवी हक्कांचा दिवस आहे. कारण पोषणाचा हक्क हा प्रत्येक माणसाचा जन्मसिद्ध अधिकार आहे. आजच्या आधुनिक युगातही जगभरातील अंदाजे 2 अब्ज लोकांना आयोडीनची कमतरता भासत असल्याचे आकडे सांगतात. भारतातही हिमालयीन पट्टा, काही ग्रामीण भाग आणि आदिवासी प्रदेश अजूनही या समस्येने ग्रस्त आहेत. त्यामुळे जागतिक आयोडीन न्यूनता विकार नियंत्रण दिन भारतीय समाजासाठी विशेषतः महत्त्वाचा आहे. आयोडीनयुक्त मिठाचा प्रसार, लोकजागृती मोहीम आणि आरोग्य धोरणांची कडक अंमलबजावणी ही आजच्या काळाची नितांत गरज आहे. हा दिवस केवळ एका सूक्ष्म खनिजाबद्दल बोलत नाही, तर तो आपल्या एकंदर जीवनशैलीबद्दल प्रश्न विचारतो. आपण जे खातो त्यात पोषण कितपत आहे? आपल्या मुलांच्या पाण्यात ठेवलेले अन्न त्यांच्या मेंदूच्या विकासासाठी किती सक्षम आहे? आणि आपण समाज म्हणून आरोग्याकडे किती गांभीर्याने पाहतो याचे उत्तर देण्यास भाग पाडतो. थोडक्यात असे म्हणता येईल की जागतिक आयोडीन न्यूनता विकार नियंत्रण दिन हा केवळ आरोग्याचा दिन नाही, तर समाजाला सजग करण्याचा दिवस आहे. आयोडीनयुक्त मिठाचा नियमित वापर, योग्य आहारशैली आणि सरकारच्या धोरणांना सहकार्य या माध्यमातून आपण ही समस्या कमी करू शकतो. प्रत्येक बालक बुद्धिमान, प्रत्येक आई निरोगी आणि प्रत्येक समाज सबल व्हावा यासाठी या दिवसाचे स्मरण आपल्याला आयुष्यभर करावे लागेल. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.